नमस्कार, स्वागत आहे आपल्या अध्ययन मालिकेमध्ये, ज्याचं नाव आहे घे भरारी, तयारी स्पर्धेची, तयारी जिंकण्याची. आज आपण जो घटक पाहणार आहोत त्या घटकाचं नाव आहे आलेख आणि स्तंभालेख याद्वारे माहितीचे विश्लेषण. आता ही गणिते सोडवत असताना आपण प्रश्न देखील वाचतो आणि त्याबरोबर आलेख देखील त्याचे विश्लेषण करतो. मग यामध्ये लवकर जर उत्तर आपल्याला काढायचे असतील तर त्यासाठी आधी आपल्याला दिलेल्या आलेखाचं विश्लेषण करता यायला पाहिजे. विश्लेषण जर योग्य प्रकारे करता आले तर आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरे अगदी सहजरित्या सांगता येतील. चला तर मग आपण आता प्रत्यक्ष उदाहरण पाहूया. बघा, या ठिकाणी एक आलेख दिलेला आहे. यामध्ये वाय अक्षावर काय दिलेले? विद्यार्थी संख्या दिलेली आहे 10, 20, 30, 40, 50, 60. आणि जो आडवा अक्ष आहे त्यावर तुकड्या दाखवलेल्या आहेत, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी. म्हणजे या आलेखावरून काय स्पष्ट होते की कोणत्या तुकडीमध्ये किती विद्यार्थी संख्या आहे. बघा, या ठिकाणी प्रत्येक स्तंभालेख हा असा रेषेने दाखवलेला आहे. परंतु ज्यावेळी असे आलेखाचे प्रश्न आपल्या समोर येतील त्यावेळी सर्वात प्रथम आपण आपल्या आलेखाचं विश्लेषण करायचं आहे. म्हणजे बघा, आता आपण इथे आधी प्रश्न वाचण्याआधी आलेख काय आहे हे समजून घेऊया. पहिलीमध्ये बघा, पहिली या तुकडीची विद्यार्थी संख्या 40 पर्यंत दाखवलेली आहे. म्हणजे पहिलीची विद्यार्थी संख्या ही 40 आहे. पेपर सोडवत असताना असं आपण पेन्सिलने किंवा पेन जर तुम्ही वापरत असाल तर त्या ठिकाणी असं लिहून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला प्रश्न सहजरित्या सोडवता येतील. दुसरी जी तुकडी आहे तिची विद्यार्थी संख्या बघा 30 आहे. तिसरीची विद्यार्थी संख्या बघा, हा आलेख पाहिला असता ही रेष 50 पर्यंत दाखवलेली आहे, म्हणजे तिसरीची विद्यार्थी संख्या ही 50 आहे. त्यानंतर चौथीची विद्यार्थी संख्या जर आलेखाचं निरीक्षण केलं तर ही पण 40 आहे. म्हणजे बघा, पहिलीची पण 40 दाखवली आहे आणि चौथीची पण 40, म्हणजे या दोघांची समान आहे. आणि जी शेवटची तुकडी आहे म्हणजे पाचवी, तर पाचवीची विद्यार्थी संख्या ही 60 आहे. म्हणजे अशा प्रकारे आता आपल्याला कळालेलं आहे की प्रत्येक तुकडीची विद्यार्थी संख्या किती आहे. तर आता आपण प्रश्नांकडे वळूया. बघा, पहिला प्रश्न काय विचारला आहे, कोणत्या दोन तुकड्यांची विद्यार्थी संख्या समान आहे? बघा, आपण आत्ताच इथे लिहून काढलं आणि यामध्ये आपण पाहिलं की पहिलीची सुद्धा किती आहे, 40 आहे आणि चौथीची पण विद्यार्थी संख्या 40 आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आहे, 1 आणि चौथी, पहिली आणि चौथी. बघा, पर्याय क्रमांक 1 मध्ये दिलेला आहे पहिली व दुसरी, हा पर्याय येणार नाही. दुसरी व तिसरी हा देखील पर्याय नाही.
दुसरी व चौथी हे पण आपलं उत्तर नाहीये, तर आपलं उत्तर आहे चौथी आणि पहिली, ज्यांची दोन्हीची संख्या ही 40 आहे. म्हणून डी हा पर्याय क्रमांक आपला बरोबर आहे. आता पुढचं गणित आपण बघूया. पाचही तुकड्यांमध्ये एकूण किती विद्यार्थी आहेत? आता एकूण या शब्दाचा अर्थ की आपल्याला सर्व तुकडीतील विद्यार्थ्यांच्या संख्येची बेरीज करायची आहे. आपण इथे लिहिलेलं आहे, त्यामुळे आपण अगदी सहजरित्या इथं बेरीज करू शकतो. तोंडी बेरीज पण करता येते, परंतु ज्यांना तोंडी बेरीज करता येत नाही त्यांनी असं एकाखाली एक मांडून घ्यायचं आहे. 0ला 0, 4 आणि 3 7, 7 आणि 5 12, 12 आणि 4 16, 16 आणि 6 22, म्हणजे आपली एकूण विद्यार्थी संख्या 220 आलेली आहे. तर आपलं उत्तर इथं ए हे आहे. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या तुकडीतील विद्यार्थी संख्या, बघा प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे, कोणत्या तुकडीतील विद्यार्थी संख्या दुसऱ्या एखाद्या विद्यार्थी संख्येच्या निम्मी आहे. निम्मी म्हणजे काय, तर अर्धी. म्हणजे आता इकडे लक्ष द्या, जर व्यवस्थित लक्ष दिलं तर 40 चे निम्मे किती, 20 असतात. इथं 20 आपल्याला कुठे दिसत आहेत का? नाही. 30 चे निम्मे 15 असतात, 15 ही विद्यार्थी संख्या कुठेही दिसत नाही. 50 चे निम्मे म्हणजेच अर्धे 25 असतात, तर 25 हे देखील इथं कुठे आपल्याला दिसत नाही. 40चा तोच प्रश्न, 20 हे कुठे दिसत नाही. 60 चे निम्मे अर्धे किती होतात, 30 होतात. म्हणजे 60 चे निम्मे 30 आपल्याला इथं दिसत आहे. ही कोणत्या वर्गाची आहे? दुसरीची आहे. म्हणजे कोणत्या वर्गात तुकडीतील विद्यार्थी संख्या ही दुसऱ्या तुकडीच्या निम्मी आहे. कोणत्या वर्गाची आहे मग? दुसरीची आहे. पाचवीची 60 विद्यार्थी संख्या, त्याच्या बरोबर अर्धी ही 30, म्हणजे दुसरीची, म्हणजे आपला पर्याय क्रमांक काय आहे? बी आहे. आता आपण प्रत्यक्ष पुस्तकामध्ये आलेखाचे उदाहरण पाहूया. पहा, सोबतच्या स्तंभालेखाच्या निरनिराळ्या वर्षात झालेल्या धान्य उत्पादनाची माहिती दिलेली आहे. बघा, या आलेखामध्ये वेगवेगळ्या वर्षी झालेल्या धान्य उत्पादनाची आणि ते लाख टन यामध्ये दिलेले. बघा, आता 1999 ते 2000 मध्ये 15 लाख टन एवढं उत्पन्न झालेलं आहे. 2000 ते 2001 मध्ये 25 लाख टन एवढं उत्पन्न झालेलं आहे. 2001 2002 मध्ये 35 लाख टन एवढं उत्पन्न झालेलं आहे. 2002 2003 मध्ये इथे नीट पहा, इथे रेषा दाखवलेली आहे, म्हणजे हे 50 लाख टन उत्पन्न झालेलं आहे. आणि 2003 आणि 2004 मध्ये 40 लाख टन उत्पन्न. आता आपण आपल्या संख्या इथे लिहून घेतलेल्या आहेत. आता आपण प्रत्यक्ष प्रश्न पाहूया. 1999 ते 2000 ते 2003 2004 या कालावधीत एकूण किती धान्य उत्पादन झाले? बघा कुठून विचारलंय, 1999 2000 ते 2003 2004, म्हणजे यापासून इथपर्यंत एकूण उत्पन्न आपल्याला काढायचंय. म्हणजे आपण ह्या ज्या संख्या लिहिलेल्या आहेत यांची बेरीज आपल्याला करायची आहे. 15, 25, 35, 50 आणि 40. 5, 10, 15, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4, 4 आणि 3 7, 7 आणि 5 12, 12 आणि 4 16, म्हणजे 165 लाख टन हे एकूण उत्पन्न झालेले सी हे उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 2000-2001 या वर्षीच्या उत्पादनापेक्षा, बघा 2000-2001 साली उत्पादन किती होते? 25 लाख टन. या वर्षीच्या उत्पादनापेक्षा 2001-2002 या वर्षी उत्पादन किती वाढले? 2001-2002ला जर आपण पाहिलं तर 35 झालेलं आहे, म्हणजे हे उत्पादन 10 लाख टनने वाढलेलं आहे, कारण का लाख टनमध्ये उत्पादन दिलेलं आहे. 25चं 35 लाख टन झाले म्हणजे 10 लाख टन उत्पादन वाढलेलं आहे, म्हणजे बी हा पर्याय क्रमांक आहे. आणि आता तिसरा प्रश्न, 2003-2004 या वर्षातील उत्पादनापेक्षा, आधी आपण 2003-4चं उत्पादन बघू किती आहे, 40 लाख टन. यापेक्षा 2000-2001 या वर्षातील उत्पादन कितीने कमी आहे? बघा 2000-2001 मधलं 25 आहे आणि 2003 आणि 4 मधलं 40, म्हणजे पुन्हा एकदा ह्यांची वजाबाकी करायची आहे. 10तून 5 गेले 5 आणि 3तून 2 गेला 1, म्हणजे 15 लाख टनने कमी आहे. अशा प्रकारे आपण आता आलेखाद्वारे हे प्रश्न सोडवलेले आहेत. तर अशा प्रकारे आलेखाचे विश्लेषण करत असताना सर्वात पहिल्यांदा जो काही आलेख दिलेला आहे त्याचा अभ्यास करून त्या संख्या तिथे लिहून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्याला आपले प्रश्न सोडवणं अतिशय सोपे जाईल. पुन्हा एकदा माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपले आवडते व्हिडिओ या चॅनलवर नक्की पहा.